नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi 5चा आजचा एपिसोड संपला आणि आपल्याला उद्याच्या एपिसोडचा प्रोमो दाखवण्यात आलेला आहे आणि प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की घरामध्ये सत्याचा पंचनामा हा टास्क सुरू आहे आणि राहिलेला हा अर्धा टास्क आपल्याला उद्या दाखवण्यात येणार आहे. त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की निक्की आहे ती खुर्चीवर बसलेली आहे आणि बिग बॉस प्रश्न विचारत आहेत की निक्की, तुम्ही मनापासून कुणाचीही माफी मागत नाही. त्यावर निक्की बोलते, बिग बॉस, मी कुणाचीही मनापासून माफी मागते. त्यावर अभिजित आहेत ते बोलताना दिसत आहेत, बिग बॉस, निक्की कुणाचीही माफी मनापासून मागत नाही. म्हणजेच मित्रांनो, बी टीम आहे ती निक्कीच्या या उत्तरावर सहमत होत नाहीये. त्यानंतर निक्की आहे ती बाहेर येते आणि या गोष्टीवरती सहमत का होत नव्हतात त्यामुळे अभिजित यांना ती स्पष्टीकरण मागते. त्यानंतर अरबाज आहे तो अभिजित आणि निक्कीला बोलताना बघतो आणि त्यानंतर निक्की आहे ती अरबाजकडे बोलायला जाते. तेव्हा अरबाज आहे तो रागाने निक्कीला बोलतोय की तू माझ्याशी बोलायचं नाही, तू तिकडेच जा, म्हणजेच अभिजितकडे बोलायला जा, माझ्या इकडे येऊ नकोस. आणि मित्रांनो, रागाने अरबाज बिग बॉसच्या प्रॉपर्टीचं नुकसान करतो, तो तोडायला लागतो. तर बिग बॉस अरबाजला वॉर्निंग देतात की जर तू बिग बॉसच्या प्रॉपर्टीचं नुकसान केलंस तर तुला सरळ मी नॉमिनेट करेन. तर मित्रांनो, आता उद्याचा पूर्ण एपिसोड पाहणं खरंच फार इंटरेस्टिंग असणार आहे. आणि मित्रांनो, तुमचं काय मत आहे की बी टीम ही निकीच्या उत्तरावर सहमत होत नाहीये आणि आता जे अरबाजचा राग आहे त्याबद्दल सुद्धा तुमचं काय मत आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.